नमस्कार मित्रांनो, मस्त ना रिमझिम रिमझिम असा पाऊस येत आहे. या पावसामध्ये ना गरमागरम चहासोबत खाण्यासाठी काहीतरी करायला हवं. तर आज आपण अगदी असंख्य असा पदर सुटलेला पदार्थ करणार आहोत. करण्यासाठी सुरुवात करूया. तर त्याआधी ना चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला बेल आयकॉन दिली आहे त्यालासुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असे चमचमीत कुरकुरीत पदार्थ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आता सुरुवात करूया. तर ना कोणताच पदार्थ असं नसते राहत की मोजमाप केल्याबिना व्यवस्थित होऊन जातील. सगळ्या पदार्थांना मोजमाप करून घेतलं ना तर व्यवस्थित असा परफेक्ट असा पदार्थ होऊन तयार होतो. म्हणून इथे सुद्धा आपल्याला परफेक्ट असा मोजमाप करून घ्यायचे आहे बरं का. तर इथे ना मी मोजमाप करण्यासाठी मेजरिंग कपचा यूज केला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कप किंवा वाटी याने सुद्धा मोजमाप करून घेऊ शकता. तर इथे ना मी 1.5 कप एवढा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमच एवढं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमच ओवा छान हाताने मॅश करून घेणार आहे आणि हे दोन्ही पण टाकून घेतलं आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेलसुद्धा मोजमाप करून टाकायचं आहे. 4 चम्मच इथे मी तेल टाकत आहे. तुम्ही बघू शकता मी मोजून टाकत आहे बरं काय तुमच्यासमोर. आणि हे सगळं व्यवस्थित टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर छान ना चोळून घ्यायचं, तेल सगळीकडे लागायला हवं. चोळून झाल्यानंतर आपल्याला एक मूठ पाडून बघायची आहे, म्हणजे पूर्ण मैद्याला तेल व्यवस्थित झालं की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छानशी मूठ पडली आहे, म्हणजे तेल व्यवस्थित लागलं. नंतर आता आपल्याला इथे पाणी टाकत, थोडं थोडं पाणी टाकत छानसा डो तयार करायचा आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त काही घट्ट नाही, साधारणसा डो इथे रेडी करायचा आहे. तर पाणी किती लागलं तुम्हाला मी सांगेलच पुढं. थोडं थोडं टाकत अशा प्रकारचा डो तयार करायचा आहे. तर पाणी ना कमी जास्त लागू शकतो, कोणी जास्त पाण्याने भिजवतं तो कोणी कमी पाण्याने भिजवत असते, म्हणून त्यामुळे कमी जास्त पाणी लागून जाते. पण मला किती लागलं मी ते सांगते. अर्धा कप आपण एवढं पाणी घेतलं होतं, अर्धा कप संपलेला आहे आणि त्या अर्धा कपच्या वरतं म्हटलं तर मी 2 चमचे या चमच्याने पाणी घेतलं होतं. तर एवढं पाणी मला लागलं आहे. डो मळून झाल्यानंतर ना यामध्ये मी अर्धा चम्मच एवढं तेल टाकून घेतलं. सगळ्या डोवरती तेल लावून घ्यायचं आहे. नंतर यावरतून एक प्लेट झाकून हे साईडला ठेवून द्यायचं आहे छान मुरण्यासाठी. आता ना साटा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तूप जे आहे ते मोजून घेणार आहो. तर तूप मी ना म्हणजे पातळ करून घेतलं, गरम करून पातळ करून घेतलं आहे आणि गार करून घेतलं आहे. तर तूप कधी पण असं घट्ट असते ना तेव्हा मोजायचं नाही, अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं आणि नंतर मोजायचं आहे.
जे पोहे खायचा चम्मच असतो ना त्याने मी हे मोजून घेत आहे. तर 6 चम्मच टोटल इथे मी तूप घेतलेलं आहे आणि 3 चम्मच हे कॉर्नफ्लोअर घेणार आहे. कशा पद्धतीने भरत आहे तुम्ही बघू शकता. तर 3 चम्मच इथे कॉर्नफ्लोअर घेऊन घेते मी आणि एकत्र करून घेते, म्हणजे एक संध करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता, पण मैदा थोडा लेट काम करतो, त्यामुळे इथे मी कॉर्नफ्लोअर घेतला आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे करत आहे मी तर. आणि इथे आपला साठा रेडी झालेला आहे. हे साईडला ठेवून देऊया, नंतर जेव्हा आपण करायला घेऊ तेव्हा तोपर्यंत म्हटलं तर हे थोडंफार घट्ट येऊन जातील. जो मैदा आपण मळून साईडला ठेवला होता तो छान मऊसूत असा झालेला आहे. आता एकदा ना एकाद मिनिटांसाठी छान मळून घेऊया. मळून झाल्यानंतर अशा प्रकारच्या कटिंग बोर्डवरती किंवा तुमचा ओटा असतो गॅस ओटा, त्यावरती तुम्ही करू शकता स्वच्छ असेल तर. तर यावरती अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे पेस हवं असते म्हणून त्यामुळे यावरती करत आहे मी. तर अशा प्रकारे करून घ्यायचे आहे आणि याचे 4 भाग करून घ्यायचे आहे. सारख्या पद्धतीमध्ये 4 भाग करून घ्यायचे. 4 भागमधला ना एक उंडा घेऊन त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर उंडा करून घ्यायचा आहे, नंतर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि यापासून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती जास्त पातळ नको आणि जास्त जाड नको व्हायला, जाड तर कदापि व्हायला नको आहे. छान पातळशी चपाती लाटायची आहे, जास्त पातळ नाही म्हणजे फाटून जातील ते. छान पातळशी मी सांगेलच तुम्हाला कशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर हळुवारपणे असं बेलणं फिरवत फिरवत चपाती छानशी लाटून घ्यायची आहे. तर ना इथे चपाती मी लाटून घेतली आहे. एका ताटामध्ये चपाती मी टाकून घेत आहे, म्हणजे आपल्याला दुसरी चपाती लाटायची आहे ना, त्यामुळे एका ताटात मी हे ठेवून घेतली आहे. त्या ताटामध्ये ना थोडा मैदा लावून घेतला होता मी, म्हणजे ते चपाती त्याला चिटकणार नाही. तर आता इथे दुसरीसुद्धा चपाती आपण लाटून घेतली आहे. तर हे तुम्हाला मी परफेक्ट अशी सांगून देते कशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर हातावर उचलल्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला अंदाज आलाच असणार कशा पद्धतीची हे चपाती लाटून घ्यायची. पातळ चपाती लाटल्याने आपले जे खारी आहे छान खुसखुशीत होऊन तयार होतील, म्हणून ना पातळशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर या चपातीच्या खाली थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते चिटकणार नाही. आणि जे आपण साठा तयार केला होता छान घट्टसर आलेला आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी, तर छान घट्ट आलेला आहे. या चपातीवरती मी ज्या प्रकारे लावून घेत आहे त्या प्रकारे लावून घ्यायचं आहे सगळ्या चपातीवरती. साठा लावून झाल्यानंतर ना यावरतून मैदा भुरभुरायचा आहे, म्हणजे मैदा टाकून घ्यायचा आहे. याने काय होईल, जेव्हा आपण तळायला घेऊ ना खारी तेव्हा लेअर मस्त सुटेल, त्याकरिता मैदा टाकायचा आहे. नंतर जे आपण चपाती आधी लाटून ठेवली होती ना ते चपाती यावरतून या प्रकारे टाकून घ्यायची आहे.
नंतर या चपातीवरतून सुद्धा जे साठा आपण आधीच्या चपातीवरती लावून घेतला होता ते साठा लावून घ्यायचा आहे या प्रकारे. आणि आधीच्या चपातीवरती जसा आपण मैदा बुरबुरला होता म्हणजे मैदा टाकून घेतला होता तशा प्रकारे हे मैदा टाकून घेऊया. आणि हे मधात ना अशा प्रकारे आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. सगळे स्टेप ना स्टेप बाय स्टेप करायचं आहे बरं काय, तेव्हाच परफेक्ट अशी खारी तयार होते. अशा प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर यावरती सुद्धा आपल्याला जो साठा आपण तयार केला होता तो साठा लावून घ्यायचा आहे आणि मैदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. नंतर इकडली साईडसुद्धा त्यावरती फोल्ड करून घ्यायची आहे आणि नंतर थोडं दाबायचं, जास्त नाही, म्हणजे एकमेकाला ते चिटकून जातील याकरिता दाबायचं आहे. नंतर फोल्ड करायचे आहे पुन्हा एकदा. तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीने करायचे आहे. तर आता इथे आपण मैदा किंवा ते साठा आहे ते लावला नाही आहे. व्यवस्थित असं या स्टेपपर्यंत यायचं आहे. तुम्ही बघू शकता चौकोन असा आपण तयार केलेला आहे इथे. आणि हे आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कारण जो साठा आपण यावरती लावला आहे त्या साठ्यामध्ये तूप आहे आणि ज्या वेळेला हात आपला तुपाला लागतो तेव्हा तूप ते पातळ व्हायला लागते, त्यामुळे हे सेट होण्यासाठी छान फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. टोटल ना 15 मिनिटांसाठी हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया, नंतर काढून घ्यायचं आहे. तर 15 मिनिट टोटल झालेले आहे, हे काढून घ्यायचं आहे. यावरती पुन्हा एकदा मैदा लावून घ्यायचा आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला बिलकुल पातळ लाटून घ्यायचं नाही आहे हे. तर या पद्धतीने ना तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचे मी लाटत आहे, त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. तर हळूवारपणे माप घेत घेत तुम्हाला लहान मोठे छोटे तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असेल ना त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. तर मला जसे हवे आहे मी तसे कट करून घेत आहे. तर कसं असते ना, आकार कोणता पण असो पण चव आणि कुरकुरीत असायला हवं बरं काय. तर मी ज्या प्रकारे कट करून घेत आहे त्या प्रकारे सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. मी थोडं लांब लचक कट करत आहे, जसं ठेल्यावर वगैरे मिळते ना त्या प्रकारे कट करून घेत आहे मी. तर हे सगळं कट झालेलं आहे, अलग करून घेऊया आणि तळण्यासाठी घ्यायचं आहे बरं काय आता. तर तुम्हाला मी दाखवून देते कशा पद्धतीने आणि किती जाड आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जाड आहे आणि आत्तासुद्धा लेअर दिसत आहे त्याची बरं काय. अशा पद्धतीने व्हायला हवं. आता तेल परफेक्ट गरम होणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे ना मी एक बाईट टाकून बघितलं, तुम्ही बघू शकता ते तेलच्या वरतं येत नाही आहे, म्हणजे तेल आपलं परफेक्ट असं गरम आहे. त्याला छान बुडबुडं येत आहे पण वरतं येत नाही आहे. तर तेल इथे परफेक्ट असं गरम आहे.
तर जास्त गरम असलं ना तर हे शिजत नाही आतमधून आणि तेलकट होण्याची शक्यता असते आणि जर तेल कमी गरम असलं तर याच्या कळ्या सुटण्याची शक्यता असते, म्हणून परफेक्ट असं तेल असायला हवं. तर ना इथे मी सगळ्या खाऱ्या टाकून घेतल्या आहे तेलामध्ये. जेवढा बसू शकेल ना खाऱ्या तेवढाच टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे मोकळ्यापणाने ते तळू शकेल. तर इथे खाऱ्या वरता आलेल्या आहे. जोपर्यंत वरता येत नाही खाऱ्या तोपर्यंत त्याला हातसुद्धा लावायचा नाही, चम्मचसुद्धा लावायचा नाही, काहीच लावायचं नाही आहे इथे. आणि हे वरता आल्यानंतर अशा प्रकारे उलटपलट करत तळायचे आहे. तर आता वरता आल्यानंतर आपण उलटपलट करू शकतो. तर हळूवारपणे चम्मचने किंवा झाराने अशा पद्धतीने उलटपलट करत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे परफेक्ट असे. मी पुढं सांगेलच तुम्हाला कुठपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर नंतर ना यामध्ये थोडाफार बसत होत्या तर मी एक्स्ट्रा टाकून घेतल्या होत्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा कळ्या सुटायला लागल्या आहे, सुटायला सुरुवात झालेली आहे आणि परफेक्ट असे झाले आहे. तर ना व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे एक एक स्टेप तुम्ही फॉलो केला तेव्हाच अशा असंख्य पदर सुटलेला खाऱ्या तुम्ही करू शकाल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्यवस्थित पाहायचा आहे. तर तोपर्यंत इथे आपला खाऱ्यासुद्धा झालेल्या आहे. छान अशा पद्धतीच्या होतपर्यंत तळून घ्यायच्या आहे. आता याला आपण काढून घेऊया. तर इथे आपल्या परफेक्ट अशा असंख्य पदर सुटलेला खाऱ्या रेडी आहे. कशा वाटल्या तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.